मला म्हणते तर बाजूला जा. मग पप्पाला चांगलं येते म्हणे, मला कशाला विचारायचं काय काम आहे?
बर.
ये छोटी छोटी बातें पकड़ने लग गया छोटू, टेस्ट कर रहा था.
मॅडम भटकलेले आहेत.
कशाला मी ओळखते? हो, कसं काढते तो बघ. काय? काय?
तू परीक्षा घ्यायला आलीस पप्पांची मुद्दाम.
हा, मुद्दाम करायला हो.
मुद्दाम जाणून बुजून त्रासन चालू आहे पप्पांना.
मी बी एवढा काय घाबरली नाही.
हा, झुकेगा नाही.
हा, असं आहे.
म्हणा एकदा, म्हणा एकदा, मी झुकेगा नाही.
कधीच नाही झुकेगा.
मैं कौन है? अरे मी रांगडागडी आहे. कुठे गेले? अरे मी रांगडागडी.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. स्वयंपाकम सुरू आहे, म्हणजे तर लुडबुड सुरू आहे. ओके, चला चहा पी, फ्रेश होऊ. इकडे मुद्दाम गेला तिकडे पळण्यासाठी. इकडे या, इकडे या. हा, आता तर मी गोळ्या घालतो बघ तुला.
सॉरी सॉरी, मैं मेरे का ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
चल, हो हो हो, हा हे इकडे चल, चल इकडे चल. ले सुसू सुसू आपल्या समोर करा ना उदळ. मस्तपैकी सूर्याचं किरण आलेले आहेत आणि मस्तपैकी सूर्य पण दिसतोय आपल्याला तळतळीत. आणि आपण फ्रेश झालेलो आहे, आता बघायला फिरवायला आलेलो आहे. मॉर्निंग वॉकिंग नेहमीप्रमाणे जबरदस्तीची, ही जबरदस्तीची मॉर्निंग वॉकिंग आहे. थंडी असो, पाऊस असो, नाही तर उन्हाळा, मॉर्निंग वॉकिंगला यावंच लागते. एवढं आम्ही पहिलं केलं नाही, जे आता कंटिन्युअसली यावंच लागते. हे बघा वाकड दोटी ह्याच्यामुळं कारणीभूत आहे. ओ ओ ओ गे परत गेलास की इकडे या. चल इकडे.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
चल बा, लय असते तुझं इकडे तिकडं, म्हणजे सोडले जरा निवांत फिरकी इकडे तिकडे इकडे तिकडे, दुसरीकडेच पळायचं नुसतं. चला मला फिरवतो आणि घरी जाऊन तुम्हाला भेटतो.
हा?
करा व्हिडिओ चालू करा.
अजून तापलं नाही ते.
आपलं नाही.
कडक तापलं पाहिजे.
कसं म्हणते तापलं.
तापलं पाहिजे कडक, तर ते राहते चांगलं खुसखुशीत. अरे अरे,
हा?
कैसे है ऐसा ऐसा कैसे मम्मी?
हा?
देवाची पूजा झालेली आहे, स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
अहो, सगळं तापलंय तेल, करपणार ते.
काय सांगतेस? बर.
भाजणार नाही व्यवस्थित.
काय सांगतेस?
हो, लगेच.
कडक राहील.
तुम्ही लगेच कशाला हे करताय? टाकायला लगेच. घे चहा, चहा गरम आहे तो तर घे.
ठीक आहे.
बस का?
नॉयलन तळाची तयारी आहे. आज फरायचं स्पेशल दिसू शकतं. आज पप्पा त्यासाठी बसलेले आहेत फरायचं स्पेशल करायला.
बड़ा हरामी हो बेटा।
मम्मीला स्पेशल जमत नाही वाटतं फरायचं स्पेशल.
मी काय सांगते स्पेशल कसलं असतं शाबू स्पेशल मला सांग.
ते आता पप्पा करते तसं म्हणाले ग.
तर पप्पा काही काही अमेरिकेत शेंगदाणा घालतात का?
काय ऐकते?
सांगायला लागलाय.
भिजवण्याची ही असते, भिजवलं म्हणजे चांगलं.
काय नसतं काय नाही, शाबूत पण फरक असतो.
टेक्निक नाही का? असं आहे. चला चहा पिऊया. फ्रेश पूजा तर झालेली आहे देवाची आणि साहेबांना फिरवायचं आहे. हळूच लक्ष देतातच आपल्याकडं, बघू शकता तुम्ही. त्यांचं लक्ष आहे ते माझ्यावरच आहे. थोड्या वेळानं जाऊ, 5 मिनिटांनी जाऊ. चला 5 मिनिटांनी. अरे अरे उठलेलं आहे साहेब, काय कामधंदा नाही. शाली सकट उठलेले आहेत आणि नमस्कार लांब घातलेला आहे.
हे साबण घेतलं, साबण घेतलंयस का? संपलाय किती काय काय?
देवा डबल नमस्कार. असुर दे आशीर्वाद, आशीर्वाद सदा सुखी राहा. बाय बाहेर बाहेर जा, बाय बाय.
बघा.
चला चहा पितो आणि मग जाऊया.
तुम्हाला ना मला कशाला बघा म्हणून सांगताय?
चला.
ते बारकून पण दिसतो त्यांना विचार.
बोलताना बाहेर बघा.
कशाबद्दल?
मला म्हणजे तर बाजूला जा. मग पप्पाला चांगलं येते म्हणजे मला कशाला विचारायचं काय काम आहे?
ये छोटी छोटी बातें पकड़ने लग गया छोटू, टेस्ट कर रहा था।
बर, मॅडम भटकलेले आहेत.
हे? कशाला मी उडकते? हो, कसं काढते बघा. काय काय
तू परीक्षा घ्यायला आलीस पप्पांची मुद्दाम.
हा, मुद्दाम करायला हो.
मुद्दाम जाणून बुजून त्रासन चालू आहे पप्पांना.
मी जी वाला काय ना बहीण आहे.
हा, झुकेगा नाही.
हा, ऐसा.
म्हणा एकदा, म्हणा एकदा, मी झुकेगा नाही.
कधीच नाही झुकेगा.
कभीच नहीं झुकेगा. ये नया डायलॉग है, कभीच नहीं झुकेगा. अरे बापरे. चला.
गार लागते हे घे. गबा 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 गबा
पप्पा ना ते तर आहेच.
पप्पा कशाला?
मग बादशाह वे.
बादशाह. बादशाह बसलाय ना बाई, काय कसा बसलाय की कावले पप्पा रागवले गडवलं म्हणजे.
गेला. चला जेवूया. आज आहे अंडा स्पेशल आणि इकडं पोळी स्पेशल आहे, आमलेट, दोन दोन स्पेशल आहेत. चला जेवू आणि मग तुम्हाला भेटू. शांततेत कार्यक्रम चालू आहे.
काढायचे
व्लॉगला संपूया. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
आणि झाका प्लेट आणि साईडला ठेवा तिकडं.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.